नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
Jat तालुक्याचा एक केंद्रबिंदू असलेले संख या गावामध्ये मटका व्यवसाय तेजीमध्ये सुरू आहे. संख गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी जुना बसस्टँड परिसर तसेच मंदिराच्या परिसरामध्ये मटका व्यवसायाने आपले अड्डे सुरू केले आहेत. शेजारच्या सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील एका मटका बुकीचे अनेक एजंट संख येथे कार्यरत असून त्यांच्या माध्यमातून नागरिकांची लूट सुरू झाली आहे. संखमध्ये मध्यवर्ती ठिकाणी मटका घेत असल्याचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये जोरदार व्हायरल झाले असून त्याची वेगळीच चर्चा सध्या सुरू आहे. उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये संख हे गाव असून या ठिकाणी पोलिसांची OP आहे. मात्र पोलीस हे या मटका व्यवसायाला चालना देत असल्याचे व आशीर्वाद देत असल्याची टीका आता होऊ लागली आहे. मंगळवेढा येथील एका सुप्रसिद्ध मटका बुकीचे हे सर्व मटका अड्डे संख येथे कार्यरत आहेत. त्यामध्ये कष्टकरी, शेतकरी, लहान शाळकरी विद्यार्थी तसेच महिला वर्गही मोठ्या प्रमाणात मटक्याच्या आहारी जात असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. सदर मटका बुकींचा तातडीने बंदोबस्त करावा व संखमधून मटक्याचे उच्चाटन करावे अशी मागणी आता नागरिकातून होत आहे. Jay Bharat News bureau, Sankh.